राज्यातील राजकारण अतिशय वेगाने जात असताना भाजपाला सर्वात मोठा धक्का बसताना दिसत आहे. शिंदे गट आणि भाजपा हे जरी पुन्हा एकदा सत्तेत आले असले तरी त्यांच्यावर अजून एक महत्त्वाचं गडांतर आलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने थेट एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस तसेच इतर माध्यमातून नरेंद्र मोदी यांच्यावर मोठं संकट आणण्याचं चिन्ह दिसत आहे. सुप्रीम कोर्टाचे आताचे नवनियुक्त जे भूषण गवई महाराष्ट्राचे सुपुत्र म्हणून देशाचे सरन्यायाधीश झाले आहेत, ते पुन्हा एकदा महत्त्वाची ते घोषणा करू शकतात. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. या महत्त्वाच्या बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण गवई बनले देशाचे सरन्यायाधीश. राष्ट्रपती भवन येथे घेतली शपथ. मोदींचा सरन्यायाधीशांच्या आईशी आपुलकीचा संवाद. तर कोण आहेत भूषण गवई हे बघूया. हे अमरावतीमधील रहिवासी आहेत. त्यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1960 रोजी झाला होता. भाजपाला धक्का देण्याच्या तयारीत असलेल्या निवडणुका बॅलेट पेपरच व्हाव्यात, सरन्यायाधीशांची आई कमला गवई यांचे स्पष्ट मत. तर सरन्यायाधीशाच्या खुर्चीत बसल्यावर माझा मुलगा जे काही निर्णय घेईल ते योग्यच घेईल, असंही त्यांनी सांगितलं. डील झालं, डिनरही होईल, मीच युद्ध थांबवलं, ट्रम्प यांचा पुन्हा दावा. तर नरेंद्र मोदी ट्रम्प यांच्या विधानावर काही बोलतील का, विरोधकांचा मोदींना सवाल. तर ट्रम्प यांनीच त्याचं क्रेडिट घेतलं. मराठा आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर तात्काळ निर्णय घ्या. राज्य सरकारने मराठा बांधवांना SEBC कायद्याअंतर्गत दिलेल्या मराठा आरक्षणाचा मुद्दा गेले अनेक महिने न्यायालयात प्रलंबित होता. त्यावर तात्काळ निर्णय घेण्याचं आवाहन केलं आहे. अस्मानी संकटात सुलतानी सरकार झोपले आहे का? हर्षवर्धन सपकाळ, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांची टीका. ऐन मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतपिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यावर मदत मिळावी अशी सपकाळ यांनी मागणी केली. आता चीनच्या कुरापती, अरुणाचल प्रदेशातील 27 ठिकाणांची नावे बदलली. हा हिंदुस्थानचा अविभाज्य भाग, नाव बदलणारे तुम्ही कोण? परराष्ट्र मंत्रालयाने चीनला ठणकावले. त्यानंतर महत्त्वाची बातमी. वाघोले अकार्यक्षम तर मिंदे धार्जिणी लेले पुन्हा अध्यक्षपदी, शिवसेनेची खरमरीत टीका. काल भाजपाचे राज्यातील सर्व जिल्हाध्यक्ष नियुक्त झाल्यानंतर शिवसेनेचे रोहिदास मुंडे यांनी ठाणे जिल्हाध्यक्षांवर कारवाई केली. जुन्या जिल्हाध्यक्षांवर टीका केली.
ठाण्यात मिंध्यांनी हायजॅक केलेला प्रकल्प 8 वर्ष लटकला. रखडलेल्या क्लस्टरवर भाजपचा लेटर बॉम्ब. कोट्यावधींच्या कर्जाची हमी, सल्लागारांवर लाखोचा खर्च केल्याचाही भाजपाने एकनाथ शिंदे यांच्या गटावर आरोप केला. कल्याण लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महिला पदाधिकारी जाहीर. तर अनेक नव्या महिला आणि अनेक पदाधिकाऱ्यांना संधी मिळाल्यामुळे आता कल्याण लोकसभेत नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. सरकारी जमीन हडप करून विकणारे मिंधे आमदार थोरवेंचे पंटर मोकाट. गुन्हा दाखल होऊन सुद्धा 6 महिने झाली तरीही अटक नाही. पोलिसांचा तपास संशयाच्या भोवऱ्यात पुन्हा एकदा अडकलेला दिसत आहे. बनावट दारू विक्री गुन्ह्यामध्ये 37% वाढ. राज्यात डुप्लिकेट दारूचा महापूर आला. उत्पादन शुल्क विभागाच्या कृती कार्यक्रमातील माहिती. तर 56 कोटींची दारूसुद्धा जप्त केलेली आहे. सीमावर्ती भागात शांतता. नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानने केलेल्या गोळीबारामुळे बाधित झालेल्या नागरिकांची घरे पुन्हा उभारण्यासाठी सर्व मदत केली जाईल, असं जम्मू आणि काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांनी सांगितले. मान्सूनपूर्व पावसामुळे लिंबू दरात गोणीमागे 600 रुपये घट. वाढत्या उन्हामुळे मागील काही दिवसांमध्ये मार्केट यार्डात कच्च्या लिंबाची आवक वाढली होती. आता सध्या दरात गोणीमागे 600 रुपये घट झालेली दिसत आहे. न्यायमूर्ती भूषण गवई यांनी घेतली सरन्यायाधीश पदाची शपथ. शपथ घेतल्यानंतर सर्वोच्च न्यायालयात येताना सरन्यायाधीश भूषण गवई यांनी सांगितले की यापुढे अनेक महत्त्वाचे निर्णय हे संविधानानुसारच होतील, अशी माहिती दिली. हिंगणघाट बाजार समितीकडून तिळाच्या खरेदीला सुरुवात. मुहूर्ताला 34 क्विंटल आवक, 9,711 रुपये क्विंटलचा दर. हिंगणघाट बाजार समितीत सध्या तिळाच्या खरेदीला सुरुवात झालेली दिसत आहे. मोरेंच्या खातेनिहाय चौकशीचा प्रस्ताव कायम. 1.75 कोटींचा हिशोब नसल्याचा समितीचा निष्कर्ष. कृषी विभागाच्या बँक खात्यातून रकमा काढल्याबद्दल दक्षता पथकातून हटवण्यात आलेल्या अधिकाऱ्याने दाखल केलेला खुलासा समाधानकारक नाही. व्यापार युद्ध निवळल्याने सोयाबीनच्या दरात वाढ. आंतरराष्ट्रीय बाजारात सकारात्मक वातावरण. गेल्या काही दिवसापासून व्यापार युद्ध निवळलं होतं, त्यामुळे सोयाबीनच्या दरात सध्या वाढ झालेली दिसत आहे. कृषी सहाय्यकांचे आजपासून काम बंद आंदोलन. 8,500 कर्मचारी आंदोलनात सहभागी. शेतकऱ्यांची गैरसोय यामुळे होणार आहे. तसेच यामध्ये अनेक संघटनासुद्धा सामील होणार आहेत. राज्यातील कृषी अधिकारी सुद्धा 21 मे पासून आंदोलनात सहभागी होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा राजकीय आणि शेतीविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.